हो, नुकसान झाले ना, पंचनामे झाले.
पंचनामे झाले झाले का?
हो.
तर मग शासन म्हणलं होतं की आपल्याला दिवाळीच्या अव्वल रक्कम टाकतो, तुमच्या अकाउंटमध्ये रक्कम आली की अनुदान आलं?
हो, रक् रक्कम आली.
नाही आलं.
हम्म.
मग शासनाने मग चॉकलेट दिलं का काय तुम्हाला?
नाही नाही, चॉकलेट नाही, चॉकलेटच म्हणायचं, पण तरी सरासरी रक्कम आलेली, सत्तर टक्के पुढे रक्कम आली.
रक्कम आली.
हो.
पण आपल्या संभाजीनगर जिल्ह्यात किंवा तुम्हाला आली का?
हो, आम्ही नेवासा तालुक्यातले.
तुम्ही कोणत्या गावचे?
नेवासा तुमची तिकडे आली का?
हो,
अहिल्यानगर आलं इकडे संभाजीनगर.
नगरमध्ये सत्तर टक्के नाही.
तर मित्रांनो, या तुमचा नगर जिल्हा आहे का?
हो,
मित्रांनो, हे शेतकरी नगर जिल्ह्याचे आहे, तर यांच्या इथं ही रक्कम म्हणजे शासनाने दिलेली रक्कम आलेली, पण किती आली काय कसं सांगता आम्हाला थोडं?
हेक्टरी ना सतरा हजार रुपये आले कपाशीला.
हेक्टरी सतरा हजार तुमच्याकडे आली.
हो,
तर ओके केलं, चालू केलं. मग त्या कांद्याला काय भाव लागला?
पंधरा ते सोळा.
पंधरा सोळा. मग खुश आहे तुम्ही या भावामध्ये?
आता खुशच म्हणला का, काय भावाच वाढत नाही.
भाव वाढत नाही, पण आता दिवाळीच्या नंतर काही भाव वाढे का?
हा, दिवाळीच नंतर फरक झाला तरी.
किती काय फरक पडला नेमकं? तर मग आता सरासरी काय भाव गेले तुमच्या कांद्याला?
आता काय हजार बाराशे.
हजार बाराशे.
हा.
खर्च निघाला का हो?
खर्च सुद्धा नाही निघला यंदा.
दिवाळी गोड झाली,
हा, दिवाळी मग आता करावंच लागेल गोड.
गोड झाली हा.
हो. आहे की नाही?
करायला लागली बा अशी तशी करून तडजड करून.
हा, तडजोड करून.
तर मग तुम्हाला काय अनुदानाची अपेक्षा काय नेमकं काही?
अनुदान काहीच नको आम्हाला, आम्हाला फक्त हमी भाव पाहिजे.
हा, हमी भाव पाहिजे.
हा, शेतकरी कोणत्या मालाला चांगला भाव मिळाला तर शेतकरी सुखी होईल. नुसता शेतकरी जगाचा पोषण आहे, पण तो लोकल पोषितो नुसता, स्वतःच भलं काहीच नाही, सगळं पाण्यात गेलं आज त्याचं, सगळं टोटल पाण्यात.
हा, सगळं पाण्यात गेलं.
आपला गंगापूर तालुका झाला, संभाजीनगर जिल्हा.
मित्रांनो, प्रामुख्याने जर बघितलं तर गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समिती खूप छोटी आहे आपल्या मार्केट कमिटी करता. आपली जर आवक जर आता जर बघितली असती तुम्ही तर तीनशे ते चारशे आवक असती, परंतु इथं मला असं वाटतं हे दोनशेच्या आताची सगळं इथं, परंतु त्या मानानं जिथं जे आपले रेट आहेत तसेच इथं भाव चालत असतात. तर आपण आता इतर शेतकरी जे काही बोलणारे आहे तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा विचारणार आहोत, म्हणजे कसं काय कांद्याचे काय भाव गेले चालत किंवा कांदे किती तुमच्याकडे, असं संपूर्ण विचारणार आहोत. मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे नवीन रोजचे अपडेट आणि मक्का धान्य मार्केट व तसेच लासूर स्टेशन बैल बाजार याच्या संपूर्ण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत असतात. तसंच मी शेतकऱ्यांच्या मुलाखती सुद्धा टाकत असतो. तर धन्यवाद. तर मित्रांनो, आता इथं शेतकरी आहे, आपण या शेतकऱ्यांना विचारणार आहोत की मागचं मार्केट म्हणजे काय भाव गेले आजचे कालचे आणि पूर्ण कांद्याची परिस्थिती. काका, तुमचा पूर्ण परिचय द्या मला एकदा. तुम्ही असं माईक हातात धरलं चालतो असं काही नाही.
चालतं.
हा बोला,
हा, माझं नाव नारायण बाजीराव, राहणार कोळघर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपल्याकडे कांदे किती होते?
कांदे पाचशे क्विंटल होते, पण आता आणखीन एक ट्रॅक्टर राहील फक्त आता.
हा, त्या कांद्याला सरासरी काय भाव गेला?
काय सातशे आठशे नऊशे हजार पर्यंत.
सातशे आठशे नऊशे. माग कांदे कधी आणले तुम्ही?
काल आणले, परवा आणले.
परवा आणले.
हा,
तर मग त्याला भाव काय गेलता सरासरी?
सरासरी गेलं तर पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये.
हा,
तर मग अं, काही आपल्या अं, दिवाळीनंतर कांद्यात भावाची वाढ झाली की नाही?
झाले दोन तीनशे रुपये वाढ, पण ते वेळेची पहिले लगेच पुरलं नाही शेतकऱ्याला, लगेच नाही, लॉस झाले पूर्ण शेतकरी, शेतकरी लॉस झाले सगळे.
हा. लगेच पुरलं नाही. सगळे शेतकरी लॉस झाले. तर ओके, मग तुम्हाला काही अनुदानाची अपेक्षा काय नेमकं काही?
अनुदान काहीच नको आम्हाला, आम्हाला फक्त हमी भाव पाहिजे.
हा, हमी भाव पाहिजे.
हा, शेतकरी कोणत्या मालाला चांगला भाव मिळाला तर शेतकरी सुखी होईल.
हम्म.
नुसता शेतकरी जगाचा पोषण आहे, पण तो लोकल पोषितो नुसता, स्वतःच भलं काहीच नाही, सगळं पाण्यात गेलं आज त्याचं, सगळं टोटल पाण्यात.
हा, सगळं पाण्यात गेलं.
आपला गंगापूर तालुका झाला, संभाजीनगर जिल्हा पूर्ण टोटल लॉस आहे सगळे लोक.
हो का?
हो.
पण आपले मुख्यमंत्री म्हणताय की तुम्ही हमी भाव आता समजा कापूस किंवा मक्का याच्यावर बोलले ते की तुम्ही ह- हमी भावांनाच द्या किंवा व्यापारी हमी भाव जरा घेत असले, खरेदी करीत असले तरच तुम्ही द्या, तसे देऊ नका, नाही तर मग आमचे जे केंद्र सुरू होणार आहे हमी भाव म्हणजे शा- शासनाचे, तर तिथं तुम्ही अं, माल द्यायचा प्रयत्न करा बुवा.
हा. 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 पण तवर कांदे ते सडून जाते ना आमचे, राहणारच नाही. आता आज एक वर्ष झालं कांद्याला पूर्ण रोपाची परिस्थिती सगळी जर पाहिली तर आज एक वर्ष पूर्ण झालं, पण कांदे टिकणार कसे ते?
हा हा
हा, त्यांचं स- चालू कधी होणार?
लिमिट संपली का? लिमिट संपली का त्याची?
लिमिट संपली कांद्याचे, काळे पडले सगळे कांदे.
बरं, आपण इतर शेतकऱ्यांसोबत बोलणार आहोत, तर कोण बोलणार आहात तुमच्यामध्ये?
बोला. नाही नाही, बोला.
बोला बोला, असं काही नाही.
त्याच्यात बोलायचं का?
हा. कांदे किती होते आपल्याकडे? माईक पुढे जरा. हा.
कांदे पंचवीस टन.
किती?
पंचवीस टन.
पंचवीस टन.
हो.
तर मग अं, आपल्या कांद्याला सरासरी काय भाव लागला?
आतापर्यंत सरासरी पंधरा ते सोळा भाव.
पंधरा ते सोळा हजार. सोळा तिथं बघा चालू झालं का? ओके, केलं, चालू केलं. मग त्या कांद्याला काय भाव लागला?
पंधरा ते सोळा.
पंधरा ते सोळा. मग अं, खुश आहे तुम्ही या भावामध्ये?
हम्म. आता खुशच म्हणला का काय भावाच वाढत नाही.
भाव वाढत नाही, पण आता दिवाळीच्या नंतर काही भाव वाढे का?
हा, दिवाळीच नंतर फरक झाला, तरी तीन चार रुपयाचा फरक पडला.
किती काय फरक पडला नेमकं? हो का?
हम्म.
आजचं आपलं मार्केट काय गेलं समजा इथं गंगापूरचं?
आज हायेस्ट मार्केट आहे चौदाशे, पंधराशे, सतराशे, अठराशे पर्यंत सरासरी.
सरासरी तेराशे पन्नास.
तुम्ही आता डायरेक्ट असं सुरू केलं चौदाशे पंधरा सतराशे अठराशे.
अहो पण ते नाही, नाही, ते सरासरी गेलं ना.
नाही, आज हायेस्ट काय गेलं? आज आमचं ला- थांबा थांबा, आमचं लास्ट रोटेशन बघितलं तर अठराशे दहा आज हायेस्ट गेला. तर आज तारीख आहे चार चार तारीख. तर आज चार तारखेला मार्केट काय गेलं तुमचं?
हायेस्ट सतराशे अठराशे.
सतराशे अठराशे या दरम्यान गेलं.
हम्म.
म्हणजे आमच्या आणि तुमच्यामध्ये सगळं सेम थोडंफार.
Same same.
तर मग तुम्ही अं, कांद्या व्यतिरिक्त कोणतं पीक लावता?
कांदे व्यतिरिक्त ऊस, कपाशी.
ऊस आहे.
हो.
ऊस, कपाशी. कपाशीच काय म्हणते परिस्थिती?
परिस्थिती काय आता पावसामुळे हेच झालेली, थोडी खराबच झाली.
पाऊस किती झाला तुमच्या इकडं?
पाऊस भरपूर प्रमाणात झालाय.
नुकसान झाली काही?
हो, नुकसान झाले ना, पंचनामे झाले.
पंचनामे झाले झाले का?
हो.
तर मग अं, शासन म्हणलं होतं की आपल्याला दिवाळीच्या अव्वल रक्कम टाकतो, तुमच्या अकाउंटमध्ये रक्कम आली की अनुदान आलं?
हो, रक्कम रक्कम आली.
नाही आलं.
हम्म.
मग शासनाने मग चॉकलेट दिलं का काय तुम्हाला?
नाही नाही, चॉकलेट नाही, चॉकलेटच म्हणायचं, पण तरी सरासरी रक्कम आलेली सत्तर टक्के पुढे रक्कम आली.
रक्कम आली, पण आपल्या संभाजीनगर जिल्ह्यात किंवा तुम्हाला आली का?
हो हो हो.
तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही नेवासा तालुक्यातले.
नेवासा तुमच्या तिकडे आली का?
हो, आले.
तुमच्या तिकडे आली, इकडे नाही.
आयल्या नगर आलं इकडे संभाजीनगर.
नगर मध्ये सरसकट सत्तर टक्के.
तर मित्रांनो, या तुमचा नगर जिल्हा आहे का?
हो.
मित्रांनो, हे शेतकरी नगर जिल्ह्याचे आहे, तर यांच्या इथं ही रक्कम म्हणजे शासनाने दिलेली रक्कम आलेली, पण किती आली काय कसं सांगता आम्हाला थोडं?
एकरी ना सतरा हजार रुपये आले कपाशीला.
हेक्टरी सतरा हजार तुमच्याकडे आली, तर आमच्याकडे तर अजून काय आलेली नाही.
हो.
आज आपल्याकडे कमी आले, सात हजार झाले.
आल्यावर आपण एकच मिनिट हा. आता एक शेतकरी आज पडले या शेतकऱ्याला आज आलेले आहे मित्रांनो चार चार अकरा दोन हजार बावीस.
आज पडले मॅसेज.
आणि या शेतकऱ्याला रक्कम किती आली हे नेमकं बघू. तुम्हाला कशाची रक्कम आली काय हो तुम्ही बरे?
कपाशी मध्ये आले अं, सात हजार रुपये हेक्टरी असे आले.
फक्त सात हजार रुपये हेक्टरी.
हा, सात हजार रुपये आले.
आणि नगर जिल्ह्यामध्ये प- किती म्हणले काका तुम्ही? सतरा हजार रुपये. निदान चौदा दोन चौदा होते तर सतरा तर आणखी बराबरी कुठे होणार.
तिकडल्या जमिनी भारी पाहुणे हो, अलीकडले हलके.
जमीन भारी आहे. काय सोनं
पहिले पलीकड पलीकडले जे शेतकरी का ते म- बागायती क्षेत्र जास्त आहे आणि भारी जमिनी आहे.
सोनं पिकतं काय त्या जमिनीत? हा, भारी जमीन आहे.
हा, इकडं आपलं जिरायती भाग आहे निकडला, त्याच्यामुळे मग कमी येणारच ना त्याला.
आपलं जिरायती भाग अं, तुमच्याकडं तुमच्याकडं म्हणजे कोरडवाहू क्षेत्रामध्ये का हलके हलके कशाने म्हणते नेमकं?
हा, को- हलके शेतकरी इकडले, तिकडले भारी शेतकरी जमिनी ना नाही ना, नाही ना, पाणी नसल्यामुळे हलके ना.
पाणी आहे का तुम्हाला? नाही असं आहे का?
तिकडले शेतकरी पाणी असल्यामुळे जड आहे.
चालेल,
हा, आणि इकडे आमदार बी हलके आहे. असे वजनदार नाही, बोलल्याबरोबर वजन पडत बा शेतकऱ्याचं त्यांच्यावर, असं काहीच नाही ना, त्याच्यामुळं.
असं आहे का? त्याच्यामुळे ओके चालेल. अजून कोण बोलशाल काही?
बरोबर, खरं बोलले.
तर मित्रांनो बघू शकता की इथं सगळं म्हणजे शेत, संपूर्ण शेतकरी असे जे बोलणार आहे ते शेतकऱ्याची आपण मुलाखत घेतलेली आहे. तर मित्रांनो आता जरा बीट जर चालू झाला तर आपण बीटाचे सुद्धा आपण आपल्या मार्केटमध्ये व्हिडिओ घेणार आहोत. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन धान्य मार्केट, कांदा मार्केट तसंच बैल बाजार याचे आपले व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर मी टाकतच असतो. धन्यवाद. शेतकरी बसलेले आहे मित्रांनो, या शेतकऱ्यांना मी विचारणार आहात कांद्याच्या बद्दल परिस्थिती. काका तुमचा पूर्ण परिचय सांगा मला एकदा. ते आताच बोलले ते आम्हाला, ते आताच बोलले. बरोबर जाऊन द्या, तुमचा आवाज आवाज बरोबर नाही तर जाऊ द्या. मित्रांनो इथं काय होतंय, मित्रांनो काय होतंय का आपल्या मार्केटमध्ये आपल्या शेतकऱ्यांना थोडी सवय झाली, परंतु इथे आपण गंगापूर मार्केटमध्ये आलेलो आहे ना, शेतकरी थोडे लाजताय. शेतकऱ्याला वाटतं काय बोलू मीडिया समोर, काय करू कसं करू, त्याच्यामुळं शेतकरी थोडे त्याचा क्लेम करताय. परंतु जे शेतकरी बोलन आपण त्यांना बोलण्याचं म्हणजे काय विचारणार आहोत. बोलता काका तुम्ही? हा धरा एक आमचा माईक धरा, चालू आहे आमचा. काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
प्रदीप प्रल्हाद देवळे, नाव वायगाव.
गाव आहे का? हा बोला बोला हा, बोला बोला.
गाव वायगाव.
तर आपल्याकडे कांदे किती होते?
पाचशे क्विंटल.
पाचशे क्विंटल. तर कांद्याला काय भाव लागला तिथं बसा बघ, बाराशे चौदाशे.
काय बाराशे चौदाशे
काही दिवाळीनंतर सुधारणा, दिवाळीनंतर काही सुधारणा झाली का?
आठशे काय पंधरा चौदा गेले दिवाळीनंतर.
थोडसे शे दोनशे भाव वाढले वाढले.
हा वाढले.
तर मग काय असे होते बरं तुम्हाला कांदे भाव?
कांदे विकायला पाहिजे होते पंचवीसशे तीन हजार.
पंचवीसशे तीन हजार
काही राहिलं असतं शेतकऱ्याला त्याचे.
काही राहिला असत. तर मग अं, आता सरासरी काय भाव गेले तुमचे कांदे?
आता काय हजार बाराशे.
हजार बाराशे.
हा, खर्च सुद्धा नाही निघला यंदा.
खर्च निघाला का हो? दिवाळी गोड झाली,
हा, दिवाळी मग आता करावंच लागेल गोड.
गोड झाली.
हो आहे की नाही?
हा. करायला लागली बा अशी तशी करून तडजड करून
हा, तडजोड करून.
खोटे ते शेतकरी.
शेतकरी तोटे. मग अं, काही अं, शासनाचं अनुदान आलं का तुम्हाला?
काहीच नाही, अनुदान नाही, काहीच नाही.
नाही आलं.
नाही.
तर मग अं, आता शासन म्हटलं होतं दिवाळीला आम्ही टाकणार आहे, दिवाळीला आम्ही पैसे टाकणार आहे.
हम्म? हम्म.
तर मग अं, आले की नाही तुमच्या खात्यात? का शेजाऱ्याच्या खात्यात आले, तुमच्या खात्यात नाही आले?
आपाप कस काय येतील दिवाळीला?
पोटात नाही पोटायला ना.
आपाप कस काय येतील?
नाही, शासन म्हणलो तर आम्ही दिवाळीच्या म्हणजे दिवाळीला टाकणार आहे.
काही नाही टाकेल शासन.
मग पोटात नाही बोलले खरं, एवढे शेतकरी येतात.
नाही,
नाही नाही नाही
काही नाही आहे.
मी तेच म्हणून राहिलो, शेतकरी
नाही येईल.
अनुदान नाही,
दाखवा या शेतकऱ्यासोबत म्हणजे एवढे समक्षाला शेतकरी आपले का
सगळे शेतकरी.
अनुदान नाही, विमा नाही, काहीच नाही.
नाही? काहीच नाही.
हम्म.
आश्वासन दिलेलं आलं काही?
आश्वासन.
मग आश्वासन आश्वासन तर त्यांनी डायरेक्ट मीडियामध्ये दिलं प्रेस कॉन्फरन्स.
हा, बरोबर.
हा मग
मग काय, मग आलंच नाही, मग काय.
शेतकरी वंचित आता.
येईन म्हणजे फक्त कर्जमाफीची तारीख डिक्लेअर केली माहिती आहे तुम्हाला?
काही नाही केली, करीत नाही ती कर्ज माफी.
हा हं? बच्चू भाऊ कडू तर आंदोलनामध्ये ठाम म्हणजे प्रेस कॉन्फरन्स मध्ये ठामपणे सांगताय का आता आम्ही अं, मुख्यमंत्री म्हणताय जून मध्ये आम्ही करू,
होईन तेव्हा पाहते जून मध्ये.
होईन का? पण मग अं, तारीख असं वाटत नाही का लय लांब झाली होती?
लांब तर आहेच.
हा काय चॉकलेट सारखीच तारीख आहे होती.
आणि मग चॉकलेट साठी असेल नाही तर काहीतरी असेल त्यांचे.
हा?
जादा जादा गर्दी नाही व्हावं म्हणा.
हे निवडणुकीपुरतं आश्वासन आहे फक्त.
निवडणुकीपुरतं आश्वासन आहे.
नंतर आहे तसं.
मग नंतर
निवडणुका झाल्यानंतर परत मोर्चा काढा.
मोर्चा काढा,
नको.
तेच करणं आहे.
तेच कर रे.
चालू चालू.
नेत्याला गावात फिरून नाही देणे, एवढंच शेतकऱ्याचं काम आहे फक्त.
हा तेवढंच काम.
तेवढंच काम आहे शेतकरी. नेते आले नाही म्हणजे त्यांना समजून जाईन की शेतकरी काय आहे.
तुमच्यावर किती कर्ज आहे?
माझ्यावर दोन लाख.
दोन लाख रुपये. अं, बँकेचं आहे का सा- सावकार?
बँकेत आहे, बँकेत.
बँकेचं. ओके, आता बीट घेऊन टाकू, बीटची सुरू होऊ राहिलं. नक्की धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
चॅनल मध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट तसे धान्य मार्केट, मका मार्केट आणि बैल बाजार सुद्धा या व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. धन्यवाद. गंगापूर आम्ही लासूर.